नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय पौष्टिक अशी एक रानभाजीची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे बाजारमध्ये करटुले भेटले होते, तर करटुल्याची भाजी आहे, तर ती मी बनवणार आहे. खूप टेस्टी लागते आणि बनवायला सोपी आहे, त्याच्यानंतर पौष्टिकही आहे. तर भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये साधारणतः 1-2 चमचे इतकं मी तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. ती फुलली की त्यानंतर कढीपत्त्याची पानं आहेत, तर ती पण मी कट करून टाकली आहेत. आणि कांदा आहे तर तो पण आपण उभा चिरून टाकायचा आहे. तर अतिशय टेस्टी लागते. याच पद्धतीने करून बघा, खूप जास्त कडवटपणा पण नाही राहत. आणि मी जे करटुले आहेत तर ते पण असे बारीक पातळ असे उभे कट केलेले आहेत कांद्याप्रमाणेच. तर असा कांदा असेल तर त्याची चव खूप छान येते. आणि कांदा तसा एक मीडियम साईजचा कांदा आहे तर तो वापरलेला आहे मी. आणि साधारणतः 1-1.5 चमचा इतकं आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, तर ती ऑलरेडी बनवलेली असते, तर ती टाकली आहे. त्याच्यानंतर तिखट आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो, कमी जास्त. तर थोडंसं तिखटच छान वाटते ही भाजी. तर मी साधारणतः 1-2 चमचे इतकं तिखट टाकले. तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला आहे हा घरी बनवलेला, लाल तिखट टाकलं तरी पण चालेल. आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, अगदी पाव चमचा इतकी हळद टाकली आहे. आणि याच्यामध्ये मसाला जो आहे तर तो तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल किंवा भाजीला जो पण तुम्ही वापरता तर तो ॲड केला तरी पण चालेल. तर मी याच्यामध्ये किचन किंग मसाला आहे तर तो साधारणतः 1 चमचाभर इतका टाकलेला आहे. आणि हे सर्व जे कोरडे मसाले आहेत तर ते छान असे परतून घ्यायचेत. तर कांदा साधारणतः एक 3 ते 4 मिनिट आधी परतला होता मी, त्यानंतर मसाला टाकून परत एकदा कांदा थोडासा परतून घेणार आहे, साधारणतः 1-2 मिनिट इतकं. आणि कांदा पण छान सॉफ्ट झालेला आहे. तर कांदा परतून झाला की त्याच्यानंतर करटुले जे आहेत तर त्याचे पण मी पातळ असे काप केलेले आहेत, उभे चिरलेले आहेत, तर ते ॲड करणार आहे. आणि त्याच्यानंतर ते पण छान असे परतून घ्यायचे. तर या भाजीसाठी मी साधारणतः एक 2 ते 3 चमचे इतकंच पाणी टाकलेलं आहे. खूप पाण्याचा असा शिंतोडाच दिलेला आहे, खूप जास्त पाणी टाकलेलं नाही आहे. अगदी छान अशी शिजली जाते कमी पाण्यामध्ये पण. तर बघू शकता तुम्ही, करटुले ॲड केल्यानंतर परत एकदा ते छान असं एकत्र एकजीव करून घेते. सर्व जो मसाला आहे आणि कांदा त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेते, छान परतून घेते, मसाला पूर्णपणे लागेल. आणि त्याच्यानंतर मी झाकण ठेवून ते वाफवून घेणार आहे. तर पाणी जे टाकलं होतं तर त्याचा व्हिडिओ थोडं स्किप झालं, त्याच्यामुळे ते नाही दाखवता आलं. पण 3 चमच्यामध्ये 3 चमचे पाण्यामध्येच ते पूर्ण छान भाजी अशी वाफवून घेतली जाते.
तर अतिशय टेस्टी अशी ही भाजी लागते. खूप जास्त कडवटही भाजी लागत नाही आणि ॲक्च्युली ही याच पद्धतीने बनवा, कारण बिलकुल कडवट झाली नाही, टेस्टी पण झाली आहे. आणि मुलं पण शक्यतो अशा वेगळ्या भाज्या काही खात नाहीत, तर मुलांनी पण ही खूप आवडीने भाजी खाल्ली, इतकी टेस्टी भाजी झाली होती. तर अगदी साध्या पद्धतीने बनवलेली आहे, खूप जास्त मसाले, खूप जास्त साहित्य बिलकुल यासाठी लागलेलं नाही आहे. तर खूप छान टेस्टी अशी रेसिपी तयार होते. तर झाकण ठेवून मी वाफ देणार आहे, साधारणतः एक 5 मिनिट इतकं वाफवून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही छान अशी भाजी जी आहे तर ती तयार झाली आहे. तर मी ते परत एकदा छान मिक्स करून घेते, परतून घेते एखादा मिनिट, एक मिनिटभर इतकं परतून घेते. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये अगदी सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर आहे तर ती मी चिरून टाकणार आहे, बारीक चिरून. तर अतिशय टेस्टी अशी जी रानभाजी आहे करटुल्याची तयार आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.